आता कॉलनीमध्ये शेजारीच असती. त्या आईला वाटलं मुलगी हुशार आहे, मुलगी हुशार आहे, आपल्या मुलाला प्रेरणा द्यावी. काय द्यावी? प्रेरणा द्यावी. मग त्या आईनं सुरू केलं, भैया बघ त्या श्रावणीकडे. काय म्हणली? भैया बघ त्या श्रावणीकडे, बघ त्या श्रावणीकडे, बघ त्या श्रावणीकडे. त्या आईचा उपदेश भैयानं इतका मनावर घेतला. सकाळ असो संध्याकाळ असो, भैया कुठं बघत आहे? लातूरला शिकायला होता भैया, बघ त्या श्रावणीकडे, बघ त्या श्रावणीकडे. नीटचा रिझल्ट लागला, ती श्रावणी झाली डॉक्टर आणि हे झालं कंडक्टर. दुर्दैवानं शिक्षण क्षेत्रामध्ये योग्य मार्गदर्शन त्या मुलांच्या क्षमतेनुसार नाहीये, हे दुर्दैव आहे. खरं सांगा, इथं बसल्या बसल्या लेकरं किती, आता लातूरला माझं कॉलेज आहे, शाहू कॉलेज. खरं सांगा लातूरला किती आणि याला 75% मार्क आहे. याला मार्क किती आहे? 75%. 75 80 म्हणलं की याच्या पप्पाला वाटायला माझं पोरगं. अहो त्या 85% उदबत्ती घेऊन तिथं चाललंय. दुर्दैवानं हा विचार केला पाहिजे की आपल्या मुलाच्या क्षमता ओळखता आल्या पाहिजे. 90% जे मुलं नीट करतात ते बापाची नीट करते. 250 ते 350 त्यांचा स्कोअर येतो. आता नीट रेग्युलेटरी कमिटीचा मी व्हाईस चेअरमॅन आहे महाराष्ट्राचा, मला माहिती आहे आकडेवारी काय आहे ते. आपल्या मुलाच्या क्षमता ओळखा ना. ज्याला स्कूटी चालविता येईना त्याला बुलेट घेऊन द्यायले. म्हणजे विदाऊट नोईंग the capacity ज्याला, आता मला सांगा, करणारा असेल तर कुठेही करेल ना, करणाराच पोरगा असेल तर कुठेही करेल ना. माझ्यासारख्या माणसाला ब्युटी पार्लरमध्ये पाठवून उपयोग होणार आहे का? जेव्हा नाही नाही म्हणाले, थोडं तरी बरं वाटेल असं म्हणाले, एवढं तोंडावर खरं बोलू नये.
साहेब, विषय असा आहे, जे 75% मार्क आहेत म्हणून मुलांच्या गुणांवर विश्वास ठेवू नका, मुलांच्या गुणवत्तेवर विश्वास ठेवा, त्यांच्या टॅलेंटवर विश्वास. त्या 75% मार्कापैकी काय खरंय? 120 मार्क गुरुजीनं दिले आणि हेडमास्टर असा मग खुर्चीत बसून सांगत आहे, काळजी करू नका, आम्ही तोंडी परीक्षेचे पैकीच्या पैकी दिले ना, माया काय बापा चालले. 120 मार्क म्हणजे 20%. आमचं बोर्ड आहे महाराष्ट्र शासन, बेस्ट ऑफ 5 ना रिझल्ट देतो. दिए त्यानं 3% वाढले, झाले 25 आणि रातोरात कलाकार झाले. ते 2% आणायलेत ना कुठून? 1000 रुपये आणि 500, इथं काय भाव आहे? हा, 1000 ना? हा, या भाई. ते सर्टिफिकेट आणि ते म्हणजे 25%, म्हणजे ज्या मुलाला 75% मार्क आहेत त्याला मित्र हो ओरिजिनल किती आहेत? आणि त्याच्यात पुन्हा तुम्हाला माहीत नसल, परवाच एक घटना माझ्यासोबत घडली. आमच्या उपसंचालकाला काय वाटलं की मला भरारी पथकात घेऊन गेले. आपल्या शेजारच्या तालुक्यात आलो, गंगाखेड, नाव सांगत नाही, फक्त गावाचं आणि शाळेचं. गावगावी तीर्थस्थळ झालेत आमचे बोर्डाचे. एका शाळेत गेलो, पाहिलं, म्हटलं साहेब मध्ये येत नाही मी, बाहेरच बरं आहे. ते बावचाळलं नाही हेडमास्तर, अरे महेश पाटील सरची गाडी, महेश पाटील सरची गाडी, आणि गाडीत सर आहे. सर या ना शाळेत, सर भेट द्या ना शाळेला, या. आपल्या कार्यक्रमात असं मचमच कोणीच करीत नाही. आणि गेलो, गेल्यानंतर साहेब, गेल्यानंतर शाळेत वर्गात उभं राहिलो. त्यांनी आता नेलं ना मला शाळेत, वर्गात उभं राहिलो, असं पोरग समोरच, आंखो में आंखो ही इशारा हो गया. जसं माझी नजर त्याच्याकडे, तीर्थस्थळच होतं ते, परीक्षेचे काही तीर्थस्थळं झालेत आमच्याकडे. त्या तीर्थस्थळावर भेट गेलो आणि पाहिलं, नजर मिळाली की त्या पोरानं माझी पॅन्ट गचकून धरली आणि खपकून ओढली. माय म्हणलं का म्हणून रे? आणि असाच करायले.
म्हणलं, ठीक आहे, चल. पुन्हा दुसऱ्यांदा पॅन्ट धरलो साहेब. म्हणलंय, माझ्या पॅन्टच्या मुळावर कोण आलंय आज? साहेब, तिसऱ्यांदा जशी त्यानं पॅन्ट धरली, त्याच्या एक थुतरीत मारली. बाजूचे अधिकारी गशी होते माझ्यासोबत, ते म्हणले, सर, कस काय मारली, कस काय मारली? म्हणलं, तीन कारणासाठी मारली. किती कारणासाठी? सर, तुम्ही बसून घ्या ना, कुठच्या मोकारच आहे. पायाला कळ लागायली, माय खाली ओळ आहे, पुन्हा वात आला तर टंगडं वाकडं व्हायचं. बसा इकडं. तीन कारणासाठी मारलाय. कारण नंबर 1, कारण नंबर 1, नीट ऐका, ते माझी पॅन्ट वडायले. कारण नंबर 1, ते माझी पॅन्ट वडतंय. कारण नंबर 2,
चड्डी घातली.
ते कॉपी करायले. हा, कॉपी करायले तर म्हणले रेस्टिकेट करा. कॉपी करायले तर रेस्टिकेट करा ना तुम्ही. तर रेस्टिकेट. आमच्याकडे एक ससाने म्हणून आहे, असा भारी माणूस आहे. ते वर्गात जर घुसलं तर ते अधिकारी असे आहेत महाराष्ट्रातले, 20 एक केस केल्याशिवाय बाहेरच येत नाही. वर्गात असते 25, ते बुगाच पाडीत आहे ते. आणि त्या सर म्हणलं, सर, रेस्टिकेट करायचं. नाही म्हणलं, त्याच्यासाठी नाही, तिसऱ्या कारणासाठी मारलंय. कारण नंबर 1, ते माझी पॅन्ट वडायले.
पॅन्ट
कारण नंबर 2, ते कॉपी करायले. त्याच्यासाठी नाही मारला अजय सेठ, तिसऱ्या कारणासाठी मारला. पेपर बीजगणिताचा आणि कॉपी भूमितीची द्यायला. असे यशवंत आणि तसे गुणवंत. आणि आपल्याकडे शैक्षणिक गुणवत्तासाठी विशेष काही करू नका. आणि म्हणून विद्यार्थ्यांची क्षमता ओळखा. आपण ठेवू शकतो याचा अर्थ. बरं, दुसरी महत्वाची गोष्ट, सर्वाधिक करिअर जर कशात करायचं असेल लेकराला तर प्रोफेशनल कोर्सेसमध्ये करा, टेक्निकल कोर्सेसमध्ये करा, ते अधिक चांगलं आहे. बोलायला भरपूर आहे साहेब. 1 वाजलाय, तुम्ही 10पासून बसलात ना घरी जाऊन? ए बाय बाय, तुम्ही टेन्शन घेत जाऊ नका. त्या प्रदीप महाराजाचे खरंच उपकार आहे. जेव्हापासून हे महादेवाच्या नादी लागल्यात ना, घरचा महादेव नुसता वरणात पोहे टाकू टाकू खात.
असं होत नाही. त्याचा काय लाग आहे म्हणायचा? गपचूप बस. आली का? मित्र हो, खऱ्या अर्थानं बोलायला भरपूर आहे, पण एवढंच सांगतो, बाजीराव भैयाजी आहेत, आमचे वैजनाथराव आहेत, कोणत्याही लेकराला जर योग्य मार्गदर्शन जर करायचं असेल, त्याला जरूरत असेल, हमखासपणे भैयापाशी माझा नंबर आहे, वैजनाथरावकडे माझा नंबर आहे. हक्कानं तुम्ही मला सांगा मित्र, मी तुमच्या लेकरासाठी महाराष्ट्रात कुठे असलं तरी सदैव तयार आहे. आणि दुसरी कळकळीची विनंती, जसं यांनी सेवा संकल्प केलेला आहे साहेब, आम्ही असा संकल्प केलेला आहे की यापुढे एकही मुलगा आणि एकही मुलगी पैशामुळं जिचं शिक्षण रुकणार नाही याची संकल्प आम्ही घेतलेला आहे. त्यामुळं कोणाची परिस्थिती नसेल, कोणाला अडचण असेल, आर्थिक मदतीची गरज असेल तर महेश पाटील भैया धर्माधिकारी आणि आमचे वैजनाथराव सदैव तुमच्या पाठीशी राहणार आहेत. सगळ्या मुलांसाठी अभिनंदन तुमच्या यशाचे, अभिनंदन तुमच्या यशाचे, तुमच्या जिद्दीला लाख सलाम. अभिनंदन तुमच्या यशाचे, तुमच्या जिद्दीला लाख सलाम. क्षितिजावरती बांधा पताका, अपेक्षा व्यक्त करतो, क्षितिजावरती बांधा पताका आणि यश होऊ द्या तुमचं गुलाम, यश होऊ द्या तुमचं गुलाम. धन्यवाद.